हॅलो, नमस्कार. मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्याशी माझं संध्याकाळी 7 ते रात्री 10 पर्यंतचे routine शेअर करणार आहे. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7 आणि मी इथं संध्याकाळची दिवाबत्ती करत आहे. आता इथे मी देवाचा दिवा लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर धूप दीप ओवाळून आता मी बाहेर तुळशीची पूजा करायला जात आहे. आपल्याकडे संध्याकाळी पण तुळशीमध्ये दिवा लावून, अगरबत्ती लावून, हळदी कुंकू वाहून तुळशीची पूजा केली जाते. आता मी बरोबर संध्याकाळच्या वेळेला तुळशीची पूजा करून घेत आहे. आपल्याकडे संध्याकाळी 6:30 ते 7:30 ही वेळ लक्ष्मी येण्याची मानली जाते. या टायमात आपल्याला देवापुढे दिवा आणि तुळशीमध्ये दिवा हा लावलाच गेला पाहिजे, म्हणजे आपल्यावरती लक्ष्मी प्रसन्न होते. आपल्या घरात लक्ष्मी मातेने स्थिर राहावे म्हणून आपण देवाला आणि तुळशी मातेला यावेळेस प्रार्थना करायची आहे. दिवाबत्ती करून झाल्यानंतर मी घेतलेली आरती करून, आरती झाल्यानंतर मी जाणार आहे स्वयंपाकाला. आज स्वयंपाकामध्ये मी बाजरीच्या भाकरी आणि मुगाची भाजी असा बेत करणार आहे. आज साधा आणि सिंपल आणि मुगाची भाजी ही झटपट पण खायला एकदम चवदार अशी बनवणार आहे. अगदी जुन्या पद्धतीने लोक जशी भाजी करत होते तशी मीही आज ही भाजी शेअर करणार आहे. इथे मी एका ताटलीत मूग काढून घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून मग ते शिजायला टाकून दिलेले आहेत. तोपर्यंत इकडे माझा मुलगा बाहेर गेला होता, तो आलाय. त्याला आतमध्ये घेतल्यानंतर मी आता मूग शिजायला टाकून भाकरी करायला घेणार आहे. आमचे काळून चिन्या कसे मस्ती करतायत पहा. आम्ही बाजरीच्या भाकरीला मीठ घालतो, त्यामुळे मी याच्यात आता पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेत आहे आणि भाकरी बनवून घेत आहे. तोपर्यंत तिकडं मूग शिजतील आणि भाकरी पण होतील. आता पहा, इथे आयुषने घेतलंय मांजराला उचलून आणि तो करतोय त्याच्याबरोबर मस्ती. आमच्या या मांजराचं नाव आहे चिन्या आणि आयुषला भरपूर मांजरं आवडतात.
भाकरी चालू आहे तोपर्यंत स्वयंपाकघरात आली दीदी आणि आमच्या दोघीच्या चालल्यात गप्पा. भाकरी होस्तोवर माझे मूग शिजून निघलेत आणि आता मी मुगाला फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी मी इथे थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे चालली होती थोडीशी चेष्टा मस्करी, म्हणून दीदी म्हणत होती शेंगदाणे थोडेसे वरून टाक. त्यानंतर लसूण घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या, तेल घालून त्यात जिरं मोहरीची फोडणी केलेली आहे. त्यात आता ही लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट आपण त्यात घालून घेतलेली आहे आणि ही लाल मिरची चांगली आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. हिरवी मिरची ही चांगली तेलामध्ये परतून घ्यायची, म्हणजे मग ती आपल्याला पोटाला जाचत नाही. त्याच्यानंतर मी थोडेसे शेंगदाणे भाजून बारीक करून घेत आहे. थोडासा कढीपत्ता घालून फोडणी आपली चांगली भाजली की त्यानंतर आपण आता हे शिजलेले मूग त्यामध्ये टाकणार आहे. पहा आता वाटण चांगलं परतलेलं आहे आणि आता त्यात थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आता मूग घालून घेणार आहोत. अगदी सोपी आणि झटपट होणारी ही भाजी खायला अतिशय चवदार लागते. त्यानंतर दाण्याचं कूट घालून आपल्याला पाहिजे तसं पाणी घालून भाजी उकळायला ठेवायची आहे.
भाजी उकळायला ठेवल्यानंतर लगे आत मी भांडे घासून घेत आहे. जेवढे भांडे झालेत तेवढे घासून घेतले म्हणजे नंतर जास्त त्रास होत नाहीये. भांडे घासून झाले तोपर्यंत इकडे भाजीला पण चांगली उकळ आलेली आहे आणि आपली भाजी तयार आहे. भाजी शिजला झाल्यानंतर लगे आत घेतलेलं आहे जेवायला. बाजरीची भाकरी, मुगाची भाजी, कांदा, टोमॅटो, काकडी आणि कारळाची चटणी असा आजचा आमचा बेत आहे. जेवण झाल्यानंतर जेवणाचे भांडे घासून घेतलेले आहेत आणि आता करत आहे किचन साफ. आपण जर रोज या पद्धतीने जर किचन साफ केलं तर आपलं किचन जास्त खराब होत नाही. तेलकट, चिवट असे डाग किचनला राहत नाहीत. वरचेवर जर आपण असं किचन साफ करत राहिलं तर आपल्याला डीप क्लिनिंग करायला जास्त त्रास होत नाही आणि आपलं किचन पण स्वच्छ राहतं. किचनवरचं पाणी काढून झाल्यानंतर कोरड्या कापडाने गॅस आपला आणि ओटा सुक्या कापडाने पुसून चांगलं पुसून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यावरचं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. म्हणजे किचन आपलं एकदम चांगलं दिसतं आणि पाण्याचे डाग पण पडत नाहीत. पहा, अशा पद्धतीने मी माझं रोज संध्याकाळी किचन आवरते. एवढं सगळं आवरूस तर वाजलेले आहेत 10.
आता माझं सगळं काम आवरलेलं आहे. मी किचन वगैरे सगळं क्लीन केलेलं आहे. हे पहा, भांडे वगैरे घासून किचन वगैरे सगळं स्वच्छ करून माझं आता काम आवरलेलं आहे. चला आता व्हिडिओचा आपण एंड करूया. चला आता आपलं सगळं आवरून झालं आहे आणि आता मी व्हिडिओचा एंड करते. आज मी तुम्हाला माझं संध्याकाळी 7 ते रात्री 10पर्यंतचं routine शेअर केलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.